नमस्कार, परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मोदकाच्या आयत्या पिठापासून उकडीचे मोदक बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी केप्र कंपनीचे मोदक पिठी घेतले आहे आणि हे पहा, पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलोचं हे पॅकेट आहे आणि पंच्याहत्तर रुपयाला आहे. यातील दोन वाटी पिठी मी घेणार आहे. हे पहा, ही एक वाटी आणि ही दुसरी वाटी, अशा दोन वाट्या पिठी मी घेतली आहे. गॅसवर मी दोन वाट्या पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. ज्या वाटीने मी पिठी घेतली होती त्याच वाटीने मी हे पाणी ठेवले आहे. यामध्ये एक चमचा तूप टाकावे, थोडेसे मीठ, दोन चमचे दूध आणि चव छान येण्यासाठी चवीपुरती थोडीशी साखर. पाण्याला छान आता उकळी आलेली आहे, तर गॅस बारीक करून हे पीठ घालून आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान आता हे एकजीव झालेलं आहे आणि याच वाफेमध्ये आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर दहा मिनिटासाठी आपण यावर असेच झाकण ठेवून देणार आहोत. आता आपण मोदकासाठी लागणारे सारण भरून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक चमचा तूप टाकले आहे. इथे मी ओलं खोबरं एक वाटी खिसून घेतले आहे. तर तूप गरम झाल्यानंतर यामध्ये टाकूया आणि लगेचच यामध्ये अर्धी वाटी चिरून घेतलेला गूळ टाकायचा आहे आणि आपण हे मिक्स करून परतून घेऊया. आपण आपल्या आवडीनुसार गूळ कमी जास्त करू शकता. गुळाऐवजी तुम्ही साखरेचा देखील वापर करू शकता. फ्लेवरसाठी आपण यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर टाकून घेऊया. हे पहा, थोड्या वेळाने छान असं शिजून झालेलं आहे. सारण आपलं आता बनून तयार आहे. उकड काढून घेतलेली पिठी इथे मी घेतली आहे आणि हाताला थोडंसं तूप लावून घेतले आहे. कोमट असतानाच आपण हे छान असं मळून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं पीठ मी इथे मळून घेतले आहे. याचा एक छोटा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. पोलपट्याला थोडंसं मी तूप लावून घेतले आहे आणि यावर हा गोळा ठेवून याची आपण लाटी लाटून घेणार आहोत. तर जास्त जाडही नाही किंवा जास्त पातळही नाही, थोडंसं मीडियम असं लाटून घ्यायचं आहे. असेच देखील आपण मोदक बनवू शकतो, पण कढईचा जो भाग आहे तो थोडासा चिरलेला आहे, त्यामुळे आपण वाटीने अशा पद्धतीने कढईचा भाग काढून टाकायचा आहे, म्हणजे ते एकसारखं होईल. यामध्ये आता आपण तयार केलेलं सारण भरून घेऊ.
तर याच्या आता आपण कळ्या पाडून घेणार आहोत. तर हे दोन बोट आणि हे मधला जो बोट आहे तो मध्ये ठेवून अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने सर्व बाजूने आपण कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. पीठ छान शिजलं की कळ्या देखील छान असे पडल्या जातात. सर्व बाजूने कळ्या पाडून झाल्यानंतर हलक्या हाताने अशा पद्धतीने वरच्या बाजूला प्रेस करून घ्यायचं आहे. आणि वरची जी बाजू आहे ती आपण बंद करून घ्यायची आहे. हे पहा, सुंदर असा मोदक बनून तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे देखील मोदक बनवून घेऊ. हे पहा, इथे मी मोदक बनवून घेतले आहे आणि चाळणीला तूप लावून त्यामध्ये मी हे मोदक ठेवले आहे. इथे गॅसवर पॅनमध्ये दोन ग्लास पाणी मी गरम करण्यासाठी ठेवले आहे आणि पाणी गरम झाल्यानंतर यावर मोदकाची चाळणी ठेवायची आहे आणि यावर झाकण ठेवून आपण हे पंधरा ते वीस मिनिटासाठी उकडून घ्यायचं आहे आणि गॅस मीडियम आचेवरच ठेवायचा आहे. हे पहा, पंधरा मिनिटानंतर मोदक छान उकडले गेलेले आहेत. हे पहा, मस्त असे उकडीचे मोदक बनून तयार आहेत. तर असे हे मोदक तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.